नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे घरामध्ये शिवलिंग ठेवावे की नाही. चला याचे काही नियम आहेत ते आपण जाणून घेऊयात. हिंदू धर्मामध्ये दररोज भगवान भोलेनाथाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की भगवान शिव त्यांच्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात आणि त्यांना सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. घरामध्ये भगवान शिव किंवा शिवपरिवाराची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. परंतु घरामध्ये शिवलिंग स्थापित करताना काही खास गोष्टी लक्षात ठेवण्याचा सल्ला दिला जातो. शिवलिंगाशी संबंधित काही चुकांमुळे कुटुंबातील सदस्यांना आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटांना तोंड द्यावे लाग-, लागू शकते असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये शिवलिंग स्थापित करताना काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. घरामध्ये शिवलिंग स्थापित करण्याचे काही नियम आहेत ते आपण जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये विशिष्ट आकाराचे शिवलिंग स्थापित करावे. घरामध्ये शिवलिंग ठेवताना लक्षात ठेवा की शिवलिंग हे अंगठ्याच्या आकाराचे असावे. घरामध्ये लहान शिवलिंग आणि मंदिरामध्ये मोठे शिवलिंग स्थापित करणे शुभ असते. तुटलेले शिवलिंग कधीही घरामध्ये ठेवू नये. असे मानले जाते की ते घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणू शकते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणूनच घरामध्ये कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले शिवलिंग स्थापित करू नका. त्यानंतर घरामध्ये पवित्र ठिकाणी शिवलिंग स्थापित करा. शिवलिंग हे अशा प्रकारे स्थापित करा की त्याचे तोंड ईशान्य कोपऱ्याकडे असले पाहिजे. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दररोज शिवलिंगाची पूजा करा. शिवलिंगावरती दूध, दही, मध, गंगाजल, तूप आणि बेलपत्र अर्पण करा. वास्तूनुसार घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग नसावेत. घरामध्ये शिवलिंग स्थापित केल्यानंतर त्याच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. तुम्ही तुमच्या घरामध्ये सोने, चांदी, पितळ, दगड, स्फटिक किंवा पारा धातूपासून बनवलेले शिवलिंग स्थापित करू शकता. परंतु तुम्ही लोखंड, स्टील किंवा ॲल्युमिनियम धातूपासून बनवलेले शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवू नये आणि त्याची पूजा करू नये. तसेच शिवलिंग चुकूनही बेडरूममध्ये ठेवू नये. शिवलिंगासोबतच गणेशजी, देवी पार्वती, भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची एक छोटी मूर्ती ठेवा.
वरील माहिती सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही शिवलिंगाची मूर्ती या पद्धतीने घरात ठेवून त्याची व्यवस्थित पूजा केली तर तुम्हाला सुख, समृद्धी आणि पैशाची कधीही कमी भासणार नाही. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला अजून काही विचारायचे असेल किंवा सांगायचे असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.